जी स्त्री दररोज न चुकता तुळशीला दिवा लावते तिच्या घरात अपार संपत्ती आणि पैसा येतो. त्या स्त्रीचा चेहरा तेजस्वी दिसतो. अशी स्त्री स्वतः लक्ष्मीचं वाहन असते. तुमचं घर लक्ष्मीचं निवासस्थान आहे का? जर तुळशीपुढे दिवा लावणं फक्त एक परंपरा असती तर तेवढ्या स्त्रिया एवढ्या श्रद्धेने हे करत नसते. पूजा कशी केल्याने घरातील वातावरण दिव्य राहतं? कधी वाटतं का काही घरांमध्ये सुखमय सुखशांती, पैसा भरभराट असते आणि काही घरांमध्ये सतत संकटे, वादविवाद, पैशांचा तुटवडा आणि चिंता? त्यामागे एक गुप्त कारण असतं. एक अदृश्य कृपा, एक दिव्य सवय. ही सवय म्हणजे तुळशीसमोर दिवा लावणे. पण आपण आज या व्हिडिओमध्ये हे सर्व काही पाहणार आहोत. लक्ष्मी स्थिर राहण्याचे गोड रहस्य. तुमच्या घरात पैसा टिकत नाही का? प्रयत्न खूप करता पण श्रीमंतीने काही जवळ येत नाही? तर मग हे लक्षात ठेवा, लक्ष्मी केवळ त्याच घरी स्थिर राहते जिथे तुळशीला दररोज अर्घ्य दिले जाते. दिवा म्हणजे प्रकाश, लक्ष्मीचं प्रतीक. प्रकाश जिथे असतो तिथे अंधार टिकत नाही. जिथे दिवा असतो तिथे लक्ष्मी स्वतः येते. प्रत्येक सकाळी आणि संध्याकाळी तुळशी मातेसमोर दिवा लावल्याने घरात एक अदृश्य तेज निर्माण होते. हे तेज म्हणजे श्रीमंतीचा संकेत आहे. दिवा लावताना उच्चारलेली प्रार्थना लक्ष्मीला बोलावते. जर स्त्री दिवा लावताना लक्ष्मीचा मंत्र म्हणते तर ती लक्ष्मीला प्रेमाने बोलावते. हे जणू देवीला दररोज आमंत्रण देण्यासारखंच असते. तुळशीसमोर दिवा लावणारी जी स्त्री लक्ष्मीचं वाहन बनते. ज्या स्त्रीच्या हातून तुळशीसमोर दररोज दिवा लागतो तिच्या हातूनच लक्ष्मी घरात प्रवेश करते. ती स्त्री केवळ एक पूजनीय करणारी नसते, तर ती स्वतः लक्ष्मीच्या आगमनाचे माध्यम असते. चंद्रकला समतुळशीची शोभा आणि दिव्याचा प्रकाश घरात शांततेचं वातावरण तयार करतो. घरातील वातावरण शांत असते, विचार शुद्ध राहतात आणि पैसा खर्च करताना विवेक राखला जातो. या चुका चुकूनही करू नका, अन्यथा लक्ष्मी रुसते. 1. तुळशीला दिवा न लावणे. संध्याकाळी तुळशीसमोर अंधार ठेवणे म्हणजे घरात लक्ष्मी न येऊ देणे. दिवा म्हणजे तिचं स्वागत, अंधार म्हणजे अपमान. 2. तुळशीला पाणी न घालणे. दररोज पाणी न घालणे हे अशुभ मानले जाते. तिचं वळण म्हणजे घरातील ऊर्जा कमी होणे.
3. वाईट मनाने दिवा लावणे. राग, चिडचिड, तणाव घेऊन दिवा लावला तर त्याचा प्रभाव कमी होतो. शुद्ध मन, प्रेम आणि भक्ती ही असलीच पाहिजे. 4. चुकीच्या दिशेने दिवा ठेवणे. दिवा उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवणे शुभ मानले जाते. तुळशीसमोर दिवा दक्षिणेला ठेवला तर वंशदोष उद्भवतो असं शास्त्र सांगते. या स्त्रीच्या घरात घडणाऱ्या अद्भुत गोष्टी. घरात कायम सकारात्मक ऊर्जा असते. वादविवाद कमी होतात. प्रेम वाढतं. बालकाचे आरोग्य आणि अभ्यास सुधारतो. पतीचे नशीब बदलण्यास, व्यवसायात यश, नकारात्मक शक्ती घरात येत नाही. तुळशीच्या दिव्य प्रकाशांनी देवता प्रसन्न होतात. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद घरावर राहतो. घरात रात्रीच्या अंधारातही शांततेचं वातावरण असतं. घरात मानसिक आजार कमी होतात. अनपेक्षित पैशांचं आगमन, आर्थिक संकटे दूर होतात. घरातले आजार लवकर बरे होतात. अचानक नोकरी किंवा व्यवसायात वाढ होते. घरात मानसिक स्थैर्य आणि समाधान मिळते. भूतबाधा व नजर दूर ठेवणारी शक्ती. घरातील वास्तुदोष दूर होतो. घरातल्या देवस्थानावर चैतन्य निर्माण होते. घरात पाणी, अन्न आणि लक्ष्मीचं स्थैर्य. घरातला प्रत्येक कोपरा तेजस्वी होतो. दिवा लावणाऱ्या स्त्रियांच्या चेहऱ्यावर ते जास्त ती स्त्री स्वतःच देवीसारखी असते. देवता स्वतःच्या घरात वास करतात, पण आर्थिक प्रगती आणि यशही मिळते. घरातील आजार दूर होतात. मुले अभ्यासात पुढे जातात. अनपेक्षित पैशांचा स्रोत निर्माण होतो. घरात चोरी, नुकसान होत नाही. नकारात्मक शक्ती प्रवेश करू शकत नाही. प्रत्येक नवीन कामात यश मिळते. घरात आनंदाचे वातावरण राहते. देवस्थानात शक्ती जागृत राहते. घरातील देव अपूर्ण कृपा करतात. तुळशीचा वास वास्तुदोष दूर करतो. घरात चंद्रकलासारखी सौम्यता निर्माण होते. स्त्रीचे नशीब जागृत होते. तिचे शब्द घरासाठी शुभ ठरतात. मुलींच्या सौभाग्याचं रक्षण होतं. संकट घरापासून दूर राहते. तुळशी व दिव्याचे पौराणिक रहस्य. तुळशीला विष्णूची अर्धांगिनी मानले जाते. दिवा लावल्यावर लक्ष्मी विष्णू दोघांचा आशीर्वाद प्राप्त होतो. स्कंद पुराणात नमूद केलं आहे की तुळशीविना कोणतीही पूजा पूर्ण होत नाही. तुळशीची पुढील दिव्यांचा वास्तुशास्त्र. तुळशी उत्तर पूर्व कोपऱ्यात असेल तर लक्ष्मी स्थिर होते. दिवा संध्याकाळी 6 ते 7च्या दरम्यान लावण्याविषयी शुभ. शनिवारी आणि गुरुवारी खास तुपाचा दिवा लावल्याने वंशवृद्धी होते.
वैज्ञानिक दृष्टिकोन. तुळशीचे झाड ऑक्सिजन निर्माण करते, घरात हवामान शुद्ध करते. दिव्याच्या उष्णतेने हवेतला बॅक्टेरिया नष्ट होतो. दिव्याची ज्योत न्यूरोलॉजिकल सिस्टीमला शांत करते. ही ऊर्जा मानसिक तणाव कमी करते आणि शरीरात सकारात्मक कंपनी निर्माण करते. जर तुमच्या घरातील स्त्री तुळशीसमोर दिवा लावते तर ती केवळ परंपरा पाळत नाही, तर ती लक्ष्मीला आमंत्रित करत असते. ती तिच्या घरासाठी दिव्य संरक्षण तयार करत असते. तसंच असेल तर आजपासूनच हा दिवा लावा. पहा, तुमचं नशीब स्वतःच बदलेल. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री swamisamarth.